माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान. गुलाबाईला नेसायला हिरवी हिरवी साडी, गुलाबाईला नेसायला हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी, हिरवी हिरव्या साडीवर हिरवीच चोळी. हातामध्ये तिच्या बाळ किती छान, हातामध्ये तिच्या बाळ किती छान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान. गोरी गोरी पान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी छान. एक महिना सोहळा गुलाबाईचा छान, एक महिन्याचा सोहळा गुलाबाईचा छान. सुवासिनी मुली करतात तिचा सन्मान, सुवासिनी मुली करतात तिचा सन्मान. गुलाबाईची मूर्ती मोठी अपरंपार, गुलाबाईची मूर्ती मोठी अपरंपार, गुलाबाईची माया मोठी अपरंपार. गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान. गोरी गोरी पान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, फुलासारखी छान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी छान. पाटावर बसून पा गुलाबाईचा थाट, पाटावर बसून पा गुलाबाईचा थाट, मुलींचे ते सांभाळच करी, मुलींचा सांभाळ ती ग करी. गुलाबाईची माया सर्वावर फार, गुलाबाईची माया सर्वांवर फार, गुलाबाईची मूर्ती कितीतरी छान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी छान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान, गुलाबाईची मूर्ती कितीतरी महान. गाणे सर्व स्वरचित.